Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आताच आंघोळ केली, आता वाजल्या दहा साडेदहा झाल्या आणि मी चालू आहे. चल येता मी. काय करतो संध्याकाळला ना बघू, चल सांगतो आल्यावर. चल तर चाललो आहे मुंबईला बायची इथं डुगूला घेऊन जायचं आहे याला hostel ला. चला जाऊ आता, तुम्हाला भेटता रस्त्यात. दिव्यावरनं जाईन, इथून रिक्षा करता पाठीमागच्या, आणि मग त्याला घेऊन तिकडनं जाईन तिकडे. त्याच्या अगोदर नाश्ता करायला लागेल. मी नाश्ता पण केला ना आज. स्टेशनला पोचलो आता. मग अशी दिव्याला होतो, आता मुंब्रा स्टेशनला पोचलो. बघा ट्रेन चालली आपली. आता जस्ट मुंब्र्याला पोचल्यावर आता चाललं त्याला डुगूला घेऊन hostel ला. आता त्या दिवशी दादा गेलता ना, आता मग आता हे बघा हे सर्व निघल्यान तिकडे बघा. आज आमच्याबरोबर बिट्टू पण आहे, बाय डुगू आपला पोरगा रात्री जाम लढत होता. चला आता तिथे गेल्यावर लढायचंच आहे ना. आता
हे पिशव्या नाही घेतल्या आता कोण ए ए अ, ही जो ही कोणी खो- शेंगवाली ही आहे का
पिशव्या घ्यायच्या आता पिशव्या.
ओ ललिता के बाजू वो जाड़ी आंटी.
बघ. ए ललिता है घर पे?
अरे ये बाजू वाला रूम.
ए ताला लावू का?
आता निघलो
हा बस जा
थांब पुढे घेतो, थांब
पुढं घेऊ.
तू जाय जाय.
चला
थांब पुढे.
आता भिवंडीला पंपावर पोचला इथं मी. इथं पंपावर आता डिझेल भरू गाडीमध्ये. बिट्टूला पाठवलं मी चॉकलेट आणायला. ते हॅप्पी शॉपला गेलो होतो. इथं याच्यामध्ये सर्व टोटली ऑल प्रॉडक्ट त्याच्याकडे आहेत आणि त्यांनी तिथे आहे ना सगळं ए टू झेड तुम्हाला ब्रश, कोलगेट, जायला कुठे पण लागणारी वस्तू सगळं एव्हरी सामान तुम्हाला त्याच्याकडे भेटेल. फूड बीड सर्व त्याच्याकडे अवेलेबल आहे. आणि त्यांनी आहे ना सगळा म्हणजे एवढा भारी हे गेले ना, एक नंबर आहे. एनर्जी ड्रिंक ड्रिंकपासून सगळा त्याच्याकडे आहे तिथे. आता पडग्याला पोचलेलो आम्ही. हा पडघा आहे. जस्ट पोचलो आता इथं. थोडा नाश्ता पाणी करू काहीतरी. जेवायचा टाईम झाला ना अजून. या उडपी हॉटेलला थांबल्या. मागच्या वेळेस पण इथं थांबलो होतो, इथं टेस्ट मस्त होती जेवणाला, म्हणून आता पण इथं थांबल्या आम्ही. चला गण्या आणि अमरेश येतं मागून, ते थोडं पुढं निघून गेलं. मग त्यांना लोकेशन पाठवले का तुम्ही या म्हणून इथं, ते आता येतीलच इथं. चला तुम्हाला याला दाखवलंच नव्हतं ना, यो बी आले बाईक घेऊन याची स्कूटी घेऊन आमरेश नाही हो. तर बघा जेवायला मस्त आहे की मागवले आपल्याला. पनीर चिल्ली आहे, पनीर क्रिस्पी आहे, रोटी आहे, राईस आहे, डा फ्राय राईस आहे ना यो, फ्राय राईस आहे, बटाट्याची भाजी आहे, भाकरी आहेत आपल्या घरच्या आणले, चकल्या आणल्या या.
हा, चिकन मंचुरियन.
चला या आता जेवून घेऊ आणि मग भेटू आपण तुम्हाला सगळ्यांना. आवडीला भेटला ना आवड दिवस, आता भेटले. बघा व्हिडिओ कसा जेवते. क्रिस्पी भारी झाली आहे का?
मामा, खाताना मोबाईल घ्यायचा नाही हा?
मोबाईल नाही ना, मी व्हिडिओ चालू केले, मोबाईल थोडी घेतले मी, आयफोन घेतले मी. दाल खिचडा मागवली मस्तपैकी अजून खायला. नाही हो नुसता लाजतं जसं काही पोर आहे. पहिल्यांदा बसले माझ्या बाजूला, जसं काही जसं लाजतं यो. मस्त दाल खिचडा बी यो जे ना तू दाल खिचडा, दाल खिचडा नको, दाल खिचडा जे तिथं तो साधा फ्राय राईस घेते, दाल खिचडा घ्यायचा. मौसम तर भारी झालं आहे. इकडे बघा आकाशात ढग मस्त की काळे झाले आहेत. पाऊस पडायला पाहिजे न पडतोच, पडतो पडतो पाऊस लागलाय पडायला, समजेल बघा आपल्याला. पडतो पाऊस पडतो, झाली सुरुवात पावसाळा. चला बरा झाला, मस्त, खूप मस्त छान प्रकारे आहे पाऊस चालू झालाय, मजा येईल जरा थोडा.
पाऊस येतो पाऊस.
छानपैकी प्रकारे पावसाला सुरुवात झालेली आहे इथं. हे बघा पाणी पडायला चालू झाले आता मस्तपैकी. आणि आपण गेलतो नेहमीप्रमाणे आपल्या हॉटेलला, मस्त की एक नंबर पाऊस चालू झाला आता. असा की तुम्हाला बघायचं असेल ना इकडे बघा, पावसाचा थेंब पडायला बघा त्याच्यावर. आला का नाही आला अजून? झाले पाणी पडायला सुरुवात झाली. हे बघा दिसतं ना पाणी, पाऊस दिसेल बघा तुम्हाला आता. हे बघा मस्त पाऊस लय भारी चालू आहे. बघा निघलं पाण्या भिजत भिजत. वातावरण बघा किती भारी झाले, एकदम जबरदस्त भारी, एक नंबर झाले. चला नेक्स्ट टाइम वापस पुन्हा येऊ याच रेस्टॉरंटला. आता आलतो असा एक नंबर वातावरण, ढग गेलेले मस्त पाऊस, असा वाटतं का पाऊस चालूच राहू दे हो, काय टेन्शन नाही आपल्याला काय होणार.
चाचू.
चला ते गेले दोघं जण, याला गोली खावताना आता खाली गोली खाली, आता उलटी करणार नाही आता.
खाली.
मग अशा सुरुवात केली यांनी.
नानाचा मोबाईल दे नाना.
<coughs> बघा मस्त पावसाला सुरुवात झालेली आहे, चांगल्या प्रकारे पडतो पाऊस हल्ली. ज्यात थोडा पडक्याच्या पुढे आहो मी. आणि पाणी बघा, लय भारी पाऊस चालू आहे. आडगाव स्टेशनला पोचलोय आम्ही आता. आता आडगाव स्टेशनवरून इथून काय दहा बारा किलोमीटर असेल hostel. तिकडनं मग गाडी पार्क करू आणि तिथे थांबू आपण. चला स्टेशन. आणि डुग्गूला सगळे आज फोन करतात सगळी, काही यो फोन करतोय तो फोन करतोय त्याला, आज विचारतो त्याला का कुठे पोचले म्हणून विचारतात त्याला.
आठगाव आठगाव.
घर बघ ना मागं मस्त बाजू. मागच्या टायमाला पूर्ण सगळं सुकला होता, यावेळेस बघा हिरवळ झाले सगळी, झाडाला पालवी वगैरे फुटले. अजून चांगले चांगले नजारे पुढे बघायला भेटतील आपल्याला. काही पेरण्या चालू केल्या, पेरणं आव्हान पेरला बी आणि थोडा थोडा रोप वर पण आलाय लगेच. याच्यात नाही तर मागच्या साईडला शेतात हे केलेला आला होता आव्हानवरती, रोपं वरती आली होती. तेव्हा लोक सोडून आले मुलांना त्यांच्या hostel ला. हा यो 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 भाटकले नाही ना, यो नाही पेरला नाही, यो नाही, यो गवत आहे. हा मागच्या वेळेस दाखवला होता पेट्रोल पंप, मागच्या वेळेस किती हे होता आणि या वेळेस बघा किती हिरवळ आहे ना. आता कसा पाऊस आताच पडले ना, त्याच्यामुळे जास्त झाडा झुडपं नाही. जेव्हा नेक्स्ट टाइमला गणपती त्याला आम्ही आणायला येऊ त्या टायमाला बघा, तेव्हा तुम्हाला दाखवता किती इकडं हे असं आहे. बघा इथं पण भात पेरलं बघा त्यांनी, रोपं एकदम छोटी छोटी आलेत. चला पावसाचा नजारा बघा इकडचा, पाऊस पडून गेलाय चांगल्या प्रकारे. आता हल्ली नाही पडला, मगाशी पडून गेलाय. पूर्ण वातावरण हिरवा एकदम करून ठेवलंय. ते आता पोचलो आम्ही. हे बघा त्याचं hostel atmamailik ज्ञानपीठ. गाडीतून आता पेटी वगैरे काढतोय, त्याची सामान काढतोय. चला तर डायरेक्ट भेटू तुम्हाला आपण आतमध्ये त्याला सोडल्यावरच. तोपर्यंत आपल्यासोबत असेच राहा. आलाय तो रडायला लागले कारण त्याचं मन होत ना तेव्हा होता, आता त्याचं मन होत नाही, रडतोय तो थोडा.
अ, गाड्या पण त्यांच्यात.
हां, इच्छा इथंच आहे. हा फुटबॉल मैदान आहे. या साईडला पार्किंग आहे, त्यांच्या बसेस आहेत तिकडे. आणि समोर दिसतो त्यांचा hostel आणि स्कूल. इकडे समोरून लोक येतात, ते त्यांच्या मुलांना सोडून आता रिटर्न चाललेत. काही टीचर लोक आहेत ते. रडतो इथे, याला वाटलं एकटाच आहे. इकडे बघा, इथं हा पोरगा पण आपल्या इकडं रेती बंदर होणार आहे. कुठून आला? रेती बंदरवरून आला. बघा ना, याला वाटलं का मी एकटाच आहे. आणि आपला प्रिन्स ऑलरेडी, प्रिन्सला आपल्या दोन वर्ष झाली इथं आहे, त्याचा दुसरं वर्ष प्रिन्स. आता प्रिन्स इथं गेला तर फोन करून मी त्याला विचारतो कुठे आहे तो. चला, ऑस्ट्रेलिया, गुजरात, कर्कट, कर्नाटक, वाडा, पालघर, नेरळ, सांगली, जुलका, नाशिक आणि पाटगणी, येल्लोर आणि शापूर, माहुली आणि कोकण टाउन, कोकर कोपरगाव या अशा ठिकाणी त्यांचा तिकडनं जर संपूर्ण एवढ्या ठिकाणी त्यांची ब्रँच हे आहे, त्यांची संस्था आहे. या प्रत्येक संस्थेमध्ये ते आपण जाऊ शकता. आता ही शापूरची माहुली संस्था आहे आणि एक आपल्याला कोपरगावची माहिती आहे, कोकम टाउनची, कोपरगावला आहे ती. चला आपण आता त्याच्या hostel मध्ये त्याला सोडायला आलो. चला दाखवतो त्याला तुम्हाला कुठे जायला सोडायचं ते. बाकी ते छान प्रकारे हे येतं काय सर दाखवतो रे. आता आपण चाललो इकडे त्याच्या hostel मध्ये. त्यांनी आपल्या जिथं सरांनी सांगितलं आपल्याला का तुम्ही प्रायव्हेट आहे तिकडे जावा. चला आपण जाऊया आता. तू कुठून आला बाला? तुझं नाव काय?
हा कृष्णा.
तुझं नाव? कृष्णा.
हा, कृष्णा जगदीश कुटके.
पूर्ण नाव सांग. हां, कुठून आला तू?
वांजळवरून.
वांजलेवरून. कुठं? त्र्यंबकच्या इकडे आला, त्र्यंबकेश्वरची इथे ना.
हा, त्र्यंबक. हा.
बघा हा पोरगा त्र्यंबकेश्वरवरनं आलाय. तिकडे पण एक हे होती ना शिर्डीला, कोकण टाउनला, कोपरगावला, तिकडे नाही गेला तू?
नाही, तिकडं लांब पडत होतं त्याच्यामुळे इकडे.
हे जवळ पडतं का तुला इथून इकडनं, म्हणजे इकडनं वाडा इकडनं असं असं?
हा हा नाही, इकडून नाही, आम्ही इकडून आलो.
सोराला कोण आला?
अच्छा, इकडनं मेन हायवेवरनंच आलो तुम्ही इकडं.
नाही, हायवेवरून नाही.
आ- आतल्या रस्त्यातून आला ना तू, प जवार मोखाडाच्या इकडनं.
हा.
हम्म, ठीक आहे ठीक आहे, बरोबर आहे. पण इकडे आलतो, हा आपला प्रिन्स पण इथंच याच hostel ला आहे.
जयराज.
जयराज, प्रिन्स जयराज. कधी आला? पंधरा तारखेला आले ना तू?
हा, नाही.
मग
पाच तारखेला.
पा चार तारखेला.
ना हा चार तारखेला. यो चार तारखेला आले ना, आज सतरा तारखेला याला आणले आम्ही. चल तुला भेटतो मी आता नंतर नेक्स्ट टाइम आल्यावर. हा, त्याचं काय टेन्शन नाही, तो बिंदास आहे एकदम. नाही, तो बिंदास आहे बघ ना तो.
याला याला साथ द्या.
<laughs> चला त्याला भेट आहे का तू?
हा, भेटायचा दोघं.
इकडे चेकिंग चालू आहे त्याची, काय आहे काय नाही ते त्याच्यामध्ये. बाकी हे सर इथं ॲडमिशनसाठी एंट्री करतात गेट पासवरती. न त्याला त्याच्या hostel मध्ये सोडलं रूमवरती, तिथं आपल्याला जाऊन देत नाही ते, फक्त त्यांना आपल्याला अं, खालीपर्यंत जाऊन एक माणूस फक्त जाऊन देतात. आणि तिकडे ती पोरं बघा समोर hostel मध्ये आहेत वरती, समोर तिथे आवाज येतो तिकडनं. चला आता आपण जाऊया आपल्या गाडीजवळ. तो ही कॅन्टीन आहे त्यांची इथली, आणि इथे त्यांना हे करायचं थम्सअप नाही, आणि अमूल कुल घेतले.
एक फ्रुटी पण द्या याला. ही ना, ही नाही, दुसरी द्या. माझा द्या माझा.
नाही, वो का का गाडी वापस. समोर पोरं बघा क्रिकेट खेळतायत. आज त्यांना सुट्टी आहे म्हणून हे क्रिकेट खेळतात इथं. काही तर आजच आल्यात. आणि इकडच्या साईडला ग्राउंडवरती मुलींना हे चालू केले, त्यांचे स्पोर्ट्स चालू केले.
तुम लोग को व्हॅनिला चाहिए ना? व्हॅनिला क्या क्या बोलते? बटरस्कॉच मध्ये मी नाही ना माहिती आहे मला.
इकडं याला याला बघा, हे खाते न ओकतं. हे इकडे बघ, हे बघ, यो यो पोऱ्या खाते न ओकतं. आता हातान फुलटी घेतले ते हे घेतले ना, तो यो खल पिल न मग पुढे अर्धे रस्त्याने गेलो की गाबळ्या बाहेर करील ना रे. हा तो बघा बारीक पोऱ्या झाला अमूल कुलबीचा. ऐ बारीक पोऱ्या, ऐ बारीक पोऱ्या, यो बघर, यो घे, यो बघ, यो थांबत ना, <laughs> यो थांबत ना. आता त्यांना तिथं त्याला सोडलेला. आता आम्ही गाडीत बसताव. इकडे दादा ते गाडी फिरवताना ते आपल्याला एक रस्ता दाखवतात इकडनं, त्यानंतर या साईडून पण एक रस्ता आहे जायचा. चला या तो रस्ता बी बघू आपण आता. आता हे रस्त्याने चालले, यो नवीन रस्ता आहे. कारण ते दादा बोलले की ते दादा आहेत भिवंडी पायगावचे. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हा तुम्ही कुठून आले, तर आम्ही त्यांना सांगितलं आम्ही बरं आडगाव स्टेशनच्या इकडनं आलो बरं, शापूर मार्गे असं असं. तो बोलतो तिकडे तेवढ्या वळणाच्या रस्त्यात जाण्यापेक्षा बोलतो इकडनं चला या, तुम्हाला मी रस्ता दाखवतो. या साईडून जो रस्ता आहे ते सांगतात का तो रस्ता कसा एक दोनच टर्न आहेत. इकडे या साईडला येताना जाम टर्न लागतात आपल्याला. रस्ता वाकडा तिकडं असा जसा इकडून तिकडून आहे.
काय काय माझा पोरे एकटाच राहील.
नाही मारामारी होणार.
तर मग आता आपण त्यांच्या मागच चालल्या. ते त्यांना मी तुम्हाला बाहेर बंद रस्ता दाखवतो. नेक्स्ट टाइमला होतो तुम्ही मग जा यायचं असेल तर एवढा लांबून इकडनं फिरून यायची गरज नाही. आतून फक्त एक किंवा दोनच टर्न आहेत ते मारायचे, मग सीधा डायरेक्ट इथं hostel जवळ येणार आपण. चला तुम्ही आपल्यासोबत असेच राहा, आपण दाखवू अजून पुढे कुठे कुठे जाऊ ते. हळू हळू हळू. इकडे बघा, एवढी बाईक घेऊन आले आपल्या बरोबर, मागे मागेच गण्या आणि आमरेश दोघं बरोबर आहेत. हे बघा दोन पाईपलाईनच्या मधून रस्ता निघतो यो, पण यो रस्ता डायरेक्ट वाशिमच्या आसपास निघाला जातो. आपण मागच्या टायमास गेलतो तो त्या साईडून गेलतो, आता ये साईडून यो रस्ता त्यांनी ते भाऊनी सांगितलं दादांनी का इकडनं या माझ्या पाठीपाठी, मी तुम्हाला दाखवतो यो रस्ता. आणि खरोखर यो रस्ता नाही ज्याला टर्न नाही काय, एकदम जबरदस्त भारी, एकदम चांगलाच भारीच रस्ता आहे बोलायला गेला तर, काहीच त्रास नाही, काहीच हे नाही इकडे या रोडला जायला. आता बघा ते डोंगर बघा कसं वाटतं, एक नंबर वाटतं ना, जबरदस्त ना ढग खाली आल्यानंतर ते ते बघा कसं ते ढग खाली आले, ते पाणी पडून गेले ना. कुठं कुठं चालू कुठं कुठं नाही, सगळा बाकी हिरवळ झाला ना सगळा, झाडा वाढलेली झाडा पण पालवी फुटली आता. खरं ते रोडपेक्षा भारी रोड मग.
हे बघा ह्यो नाला ओढा होला नाही आला अजून तो,
गण्या नाही आला हा, गण्याची गाडी दिसते मला.
नाही आला
नाही हो.
नाही रे बाबा, ती बाईक आहे दोन्ही पण आत्ता आले.
आता आला आता.
म्हणा जरा गावा खाऊ दे जरा बाईक वा. संभाल सरळ पाय ग लोक्याच. इकडे बघा, आता मी घेतले बाईक चालवायला इथं मस्तपैकी. आम्ही बाईक पण घेऊन आलो इकडं. गण्याला गाडी जमत नाही, त्याच्यामुळे त्यांनी बाईक घेतली. तो आणि अमरेश त्याच्या बरोबर आहे. तर मी त्याला बोललो जरा वेळ थोडा वेळ मी गाडी चालवतो. चला बघा किती मस्त छानपैकी रस्ता आहे बघा, एवढा भारी रस्ता आहे ना, काय टेन्शन नाही रोडचा यार, नाही गाडी ना काय नाही. रोड बघ किती भारी बनवला, एकदम नवीन रस्ता आहे जस्ट जसं आहे आता जस्ट बनवलेला असं वाटतं रस्ता, एक नंबर रस्ता आहे, भारी एकदम, फुल मजा येते, फुल मजा. आता आम्ही वाशिंदवर आहे, वाशिंदवर थोडीशी ट्रॉफिक आले. आम्ही आता पुन्हा गाडीमध्ये आल्या, गाडीची बाईकची हाऊस फिटली, आता परत गाडीनेच बसायला आलो. थोडीशी ट्रॅफिक लागली, त्याला सांगला गण्या बोलला की मला चालवायचं मामा, बरं घे चालव चल बरं. मग आता थोडीशी ट्रॉफिक लागली इथं वाशिंदची, इथं झाले आता क्लिअर. हे तिथं क्रॉसिंग आहे थोडीशी, म्हणून त्याच्यामुळे ट्रॉफिक लागते इथंही, तर बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. बाकी रोड आका पूर्ण खाली आणि इथे थोडा ब्रिजचा काम चालू आहे इथे. हे बघा यो समोरच्या आले रॉंग साईडच्या, त्याच्यामुळं बघा किती जण नाही यायला झाले. हे बघा हे सगळ्या गाड्या समोरच्या आल्या लेफ्ट मारेवाला. या ये ये असे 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 लोकांचे मुलं ना बघा किती त्रास होतो लोकांना. हा बघा बाईकवाल्याने टोचून दिले रिक्षाला. इकडे बघा तो रिक्षावाल्याला बघा बाईकवाल्याने टोचून दिले मस्तपैकी. रेती बंदर सर्कल आलेला आहे आपल्याला. गेला कलव्या इकडे रस्ता खारेगाव, मुंबई इकडे आपल्या घरी यांच्याकडे यांची खाडी मुंबऱ्याची. आलोय घरी आता यांच्या मुंबऱ्याला,
हॅलो, आता घरी आलो, तू कुठे आहेस? हा.
त्यांच्या इथे मुंबऱ्या पोहोचल्या आता. चला आता यांना bye type bye bye tata करू आपण. टाइम झाला सहा वाजला. इकडे बघा यो ए ये
मामा, आम्ही बाहेर जातो ना, तो वापस येतो ना घरात डायरेक्ट.
ये बघ, ये बघ इकडे बघा.
वरती वरती.
केव्हा आणले याला? कोणी दिला याला? कोणी दिला? तुला आता घरी जायला आपण इथून ट्रेन पकडू, दिव्याला जाऊ, मग दिव्याच्या रिक्षा पकडून आपल्या घरी. यांना करू बाय बाय टाटा. चल आता दिव्याला पोचलोय मस्तपैकी दिवा स्टेशन. आपण घरी पोचल्या. चला आता जाऊ घरी आराम करायला. गाडीवर जायचा की ना जायचा? ए इकडे बघा. ये मम्मम कोणच्या आहे? मम्मम कोणच्या आहे? मम्मम बघा ही पोर मम्मम पिते. मम्मम मम्मम बस का मम्मम तुला काय का? ऐ खेळली का नाही? दादा दादा काय करत? खाते मग तू बी खाजा. हे दे हिला खायला का? ते बघ देतं जा, म- मम्मी देते बघ. हम्म. मगापासून घरी आलो होतो तिकडे जाऊन, त्याच्यानंतर थोडा काम होता तो काम करून घेतला. आता आल्या जेवायला, वाजल्या किती? पावणे बारा. सो जेवून घेऊया. माझ्यासाठी एवढा त्रास करून घेते ती. चला या आता जेवून घेऊ आणि मग भेटू तुम्हाला. चला आता वाजल्यान बारा वाजून गेल्यान. सो आता जेवण वगैरे झाले, सविताची भांडी वगैरे धुवून बी झाली तिकडे बघा. सो तुम्हा सर्वांना गुड नाईट. उद्याच्या भेटू नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.